राम राम मंडळी, priti's world 85 या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. तर आज आपण एका अशा मंदिराला भेट देणार आहोत जे ट्रेनमधून जाताना दिसतं. म्हणजेच विरार टू चर्चगेट जर तुम्ही प्रवास करत असाल रोज, तर हे मंदिर तुम्हाला नक्कीच दृष्टीस पडतं. तर चला दाखवते कुठलं मंदिर आहे ते. आणि हे ट्रेनमधून पण तुम्हाला दिसणार आहे थोड्याच वेळात, ते मी तुम्हाला दाखवते. तर हे मंदिर आहे दहिसरमधील विठ्ठल रखुमाईचे मंदिर. तर चला या मंदिराला आज भेट देऊया. बृहन्मुंबईच्या उत्तरेकडील सर्वात पश्चिम उपनगर दहिसर पूर्व येथे हे मंदिर आहे. हे मंदिर काशी मठ या नावाने सुद्धा ओळखले जाते. या मंदिराच्या ग्राउंड फ्लोअरला एक हॉल आहे. मंदिर पहिल्या माळ्यावर आहे. तसेच अजून त्याच्या वरचे दुसरा, तिसरा आणि चौथा हा माळा हॉलसाठी राखीव आहे. तुम्ही हे बघा, समोर पाहू शकता, हेच आहे विठ्ठल रखुमाई मंदिर. याच मंदिराला आपण आता भेट देणार आहोत. हे संपूर्ण मंदिराची रचना प्राचीन संस्कृती, परंपरा आणि आधुनिक स्थापत्यकलेचा एक अद्भुत नमुना आहे. मठाचे उद्घाटन 22 मे 2003 रोजी झाले, तर मंदिराचे उद्घाटन 25 मे 2003 रोजी परमपूज्य श्रीमद सुधीर तीर्थ स्वामी, वाराणसी येथील श्री काशी मठ संस्थानाचे तत्कालीन मठाधिपती आणि संयमेंद्र तीर्थ स्वामी यांनी केले. या मंदिराचा टाईम पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला इथे येणं सोपं जाईल. आणि आज आपण सकाळी सकाळी ह्या मंदिराला भेट देत आहोत, त्यामुळे सकाळीच देवाचा साशृंगार तुम्हाला पाहण्यास भेटेल. चला आज आपण विठ्ठल रखुमाईचा साक्षात जो साशृंगार, म्हणजेच त्यांचं वस्त्र नेसवणं, त्यांना तिलक लावणं, त्यांना हार घालणं, हे सगळं आपण या मंदिरामध्ये आत्ता बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटेल. त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मी नेहमीप्रमाणे तुम्हाला लोकेशन, त्याचबरोबर या मंदिराची थोडीफार इन्फॉर्मेशन देऊनच ठेवेन. मंदिराच्या मुख्य देवता श्री विठ्ठल रखुमाई आहेत, ज्या नावाने हे मंदिर ओळखले जाते. भगवान विठ्ठल रखुमाई हे महाराष्ट्र राज्यातील प्रमुख देवता असल्याने परमपूज्य श्रीमद सुधींद्र तीर्थस्वामींनी श्री विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीची स्थापना येथे केली होती. आणि हे मंदिर संपूर्ण मुंबई आणि विशेषतः महाराष्ट्राला समर्पित केले होते. गेल्या काही शतकापासून GSB समुदायाच्या सदस्यांना मुंबईत चांगले जीवन जगण्यासाठी मदतीचा हात पुढे केल्याबद्दल मुंबईतील लोकांना प्रतिफळ म्हणून हे मंदिर समर्पित केले आहे. हे मंदिर आणि महाराष्ट्रातील लोकांबद्दल आपल्या स्वामींच्या व्यापक दृष्टिकोन, आपलेपणाची भावना आणि कृतज्ञता या मंदिरामध्ये दर्शवते. मंदिरात स्थापित श्री विठ्ठल रखुमाईची पूर्ण आकाराच्या अखंड मूर्ती शिल्पकार माजी दक्षिण कनारा जिल्हा, कर्नाटक येथील करकला येथील पद्मश्री दिवंगत रंजल गोपाल शेणॉय यांचे नातू श्री रंजल राधा माधव शेणॉय यांनी काळ्या दगडामध्ये ग्रेनाईटच्या कोरल्या आहेत. या मूर्त्या आता तुम्ही थोड्या वेळातच पाहाल. तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आता आपण विठ्ठल आणि रखुमाईचा साज शृंगार करताना तुम्हाला आता दिसतच असेल. भटजी आता त्यांचा साज शृंगार करत आहेत. आता या मंदिराची खांबांची रचना बघूया. त्याचबरोबर इथे मंदिरामध्ये अजूनही काही संतांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत, त्या आपण आता पाहू शकता. त्याचबरोबर या मंदिराची एक प्रतिकृती छोट्या मूर्ती स्वरूपात अशी अशी छोटी मिनिएचर म्हणून तुम्हाला दाखवणार आहे मी थोड्या वेळातच, की या मंदिराचं छोटंसं मिनिएचर कसं आहे ते. आणि त्याचबरोबर या मंदिरामध्ये एक रथयात्रासुद्धा असते. हा बघा, त्या रथयात्रेचा रेप्लिका तुम्हाला मिनिएचर ह्या स्वरूपामध्ये तुम्ही पाहू शकता. तसेच या मंदिराचे छोटंसं मिनिएचर मॉडेल पाहू शकता तुम्ही. इथे असं काचेमध्ये ठेवण्यात आलेलं आहे हे.
येथे नमूद करणे अत्यंत समर्पक आहे की पंचलोहा येथील श्री विठ्ठल रखुमाईच्या दोन लहान मूर्त्या म्हणजेच पाच धातू, सोने, चांदी, पितळ, कांस्य, तांबे अशा पाच धातूंपासून महाराष्ट्रातील पंढरपूर येथे श्री विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात विश्वस्थानी परमपूज्य सुधींद्र स्वामी तीर्थस्वामी यांना भेट दिल्या होत्या. जेव्हा स्वामी एप्रिल 2007मध्ये त्या मंदिरांना भेट देत होते, या धातूच्या मूर्तींना प्रभावळे म्हणजेच मागील बाजूचा आधार आणि पीठ म्हणजे पायथ्याशी देण्यात आले होते आणि त्या श्री विठ्ठल रखुमाईच्या मोठ्या ग्रॅनाईट मूर्तींवरती आदर्शपणे ठेवल्या गेल्या होत्या. त्यापासून या धातूच्या मूर्तींना उत्सव मूर्ती म्हणून मानले जाते. आणि मंदिरातील मोठ्या मूर्तीप्रमाणेच दररोज सुंदर फुलांच्या सजावटीसह त्रिकाल पूजा केली जात आहे. 2013पासून या उत्सव मूर्तींना उत्थान द्वादशी, कार्तिक पौर्णिमा, वैशाख पौर्णिमा, मृगभेट उत्सव, रथोत्सव उत्सवाच्या चौथ्या दिवशी आणि अवभ्रात म्हणजे अकुली स्नान म्हणजेच रंगीत पाण्यात स्नान उत्सवासारख्या काही महत्त्वाच्या धार्मिक उत्सवामध्ये सुंदर सजवलेल्या पालखीमध्ये विधिवत मिरवणूक काढली जाते. हिंदू कॅलेंडरच्या प्रत्येक वर्षी वसंत ऋतू चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून वैशाख पौर्णिमेपर्यंत दरम्यान 45 दिवस मंदिरातील वसंत मंडपावर चांदीचा शेषनाग बसून वसंत पूजेसाठी देखील पूजा केली जाते. तथापि या उत्सव मूर्ती हजारो लोकांचे लक्ष वेधून घेणाऱ्या रथरोहणाच्या दिवशी रथयात्रा म्हणजेच 2013पासून मंदिरात साजरे केल्या जाणाऱ्या ब्रह्मरथोत्सवाच्या पाचव्या दिवशी सर्वात महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी सुंदर सजावट केलेली उत्सव मूर्ती भव्य 41 फूट ब्रह्मरथाच्या मध्यभागी बसतात. जसं तुम्हाला मी आता रेप्लिका दाखवला ना छोट्या मिनिएचरचा, त्या रथामधून ही अशी मोठी मिरवणूक काढण्यात येते.
कार्यक्रमात जमलेल्या हजारो भाविकांना आणि रथावर चढून नारळ आणि फळे इत्यादी अर्पण करणाऱ्यांना आणि आरती करणाऱ्यांना आणि त्यांच्या कल्याणासाठी प्रार्थना करणाऱ्यांना आनंदमयी दर्शन दिले जाते. कोणत्याही जाती किंवा पंथाच्या पुरुषांनाच रथावर भगवानाचे दर्शन घेता येते आणि नारळ, फळे इत्यादी अर्पण करता येते. त्याचबरोबर आरती देखील करता येते. तर ह्या रथयात्रा जर तुम्हाला भेट द्यायला तर नक्कीच या रथयात्रेला तुम्ही भेट द्या. खूप सुंदर अशी रथयात्रा असते असं आम्हाला इथल्या पंडितजींनी सांगितलं. आता आपण विठ्ठल रखुमाईचा साज शृंगार पाहून झाला आहे. आता आपण हे मंदिर थोडं बाहेरून बघूया. तसंच तुम्हाला इथे ग्राउंड फ्लोअरला आणि वरचे 3 ते 4 माळे काय आहे ते सुद्धा एक मी दाखवते आणि तसंच बाहेरून हे मंदिर आपण कसं दिसतंय तेही आपण पाहूया. चला. I hope मंडळी आजचा मंदिराचा व्हिडिओ म्हणजेच विठ्ठल रखुमाई मंदिराचा व्हिडिओ त्याचबरोबर दिलेली माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल आणि तुमच्या उपयोगी ठरली असेल. तर अजून तुम्ही माझ्या चॅनलवर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच एक नवीन व्हिडिओ घेऊन. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.